लेडीज सगळ्या तिथं का बरं थांबल्या? लेडीज काय आडव्या रस्त्याला गेल्या काय?
नाही नाही, तिथंच आहे ना ते वरती
सांगायला पाहिजे त्यांना. मामा, तू कुत्रा त्रासदायक आहे.
बोलू का? अरे.
तू बाबा आहे ना, महिला आहे ना तुझ्या आपली आल्या का महिला? भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे उमेदवार कॉम्रेड तल्हा शेख यांच्या प्रचारार्थ सुरू असलेल्या रॅलीचं काम या ठिकाणी सुरू आहे. प्रभाग क्रमांक 13मधून नाशिक महानगरपालिका निवडणूक 2013, 2026च्या निवडणुकीत कम्युनिस्ट पक्षाचे उमेदवार, नाशिक शहराचे सचिव कॉम्रेड तल्हा शेख उमेदवारी करतायत. त्यांच्या प्रचारार्थ सुरू असलेल्या रॅलीमध्ये हे दृश्य आपण पाहू शकता. भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे उमेदवार कॉम्रेड तल्हा शेख यांच्या प्रचारार्थ निघालेल्या रॅलीमध्ये. हा, चला, चलो. आला का तिकडनं? चला, आपण हळू इथं पुढे चला, इथं पुढे हळू चला, या बाजून चला पुढे आता रस्त्याने. भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे उमेदवार कॉम्रेड तल्हा शेख यांच्या प्रचारात चला. म्हणून आपलं नेतृत्व करावं लागेल. चला, हे बोलता राहता. चला. अरे बापरे, आता दोन नेते आले अजून. वा वा. आता कॉम्रेडला हे टाकावं लागेल ना, आपलं साहित्य घ्यावं लागेल. हा हा, झेंडा पण दिला तुमच्या हातात. कॉम्रेड तल्हा शाहीन शेख यांना प्रचारार्थ निघालेल्या या
करा, विजय करा. काम करणारा करता हा कॉम्रेड तल्हा शाहीन गुलाब शेख यांना
खाली जायचं आता हळूहळू. हा.
असं रॉंग साईड राहिले मला. आपला माणूस, आपला नगरसेवक, भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे
घाबरू नको रे, प्रचार चालू आहे. आम्ही आहोत ना, आम्ही पाहून त्या पोलीस आघाडी च्या आईला ते कसे काय करतात. हा? आम्ही आहेत ना, तू काळजी कशाला करतो? आता काय करतो आपला, आम्ही सांगितलं ना, काळजी नको करू.
एक बाग नहीं, एक खेत नहीं, हम सारी दुनिया मांगेंगे. एक बाग नहीं, एक खेत नहीं, हम सारी दुनिया मांगेंगे.
चला.
प्रभाग क्रमांक 13 मधील सर्व
आता मामा, अशी दोन लाईन केली पाहिजे आपण, अर्धी त्या बाजूला, अर्धी या बाजूला. हा, लाईन म्हणजे तिकडे पत्रकं वाटतील, या बाजूला पत्रकं वाटतील, असं बघ.
पत्रिका वाटायची तिकडे.
हा, मग पत्रकं द्यायची.
नाही ना, पण ते उमेदवार भाऊ आले, ते त्यांच्या सोबत.
नाही नाही, हा, त्यांच्यासोबत कोण म्हणे?
हे पोरं म्हणते आपले.
कोणते पोरं म्हणे?
हा.
कोणते पोरं म्हणते?
फिर क्या दो दो मिनट.
नहीं नहीं, निर्णय नहीं बदलेगा. हाँ.
अशा बिल्डिंगामध्ये नंतर यायला पाहिजे शांतपणे, असं गोंधळ होतो, तर तेच सांगितलं.
ऐसे बिल्डिंग्स में थोड़ा अलग.
हा, अलग होतं.
रात्री आला का लय त्रास रात्री लय त्रास होतो, तुम्हाला माहित नाही.
हा? कुठे?
दिवसात आलं पाहिजे, येणं पण गरजेचं आहे इथे. नाही तर तो आहे ना सुरेश परत म्हणायचा आमच्याकडे आले नाही तुम्ही. हे पण गोष्टी आहे.
काय त्याला येऊ द्यायचं का आता? हो, चला चलो. आहे का घर आहे का लेकिन? जा तुझा हात आहे तुझा.
भेटला का दादा?
हा कुठे गेला आता? काय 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 काय?
बळकट करा लोकशाही. कॉम्रेड तल्हा शाहीन गुलाम शेख.
हा येत आहोत.
आपला नगरसेवक, भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे अधिकृत उमेदवार कॉम्रेड तल्हा शाहीन गुलाम शेख यांची.